नाद शेतीचा नाद बैलांचा युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सर्वसामान्य शेतकऱ्यांची बैल दाखवण्याचा एक छोटासा एक प्रयत्न आहे, त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. ही जी दोन बैल दिसतात आता, ह्या दोन बैलांमध्ये आपण माहिती घेणार आहे. पहिल्यांदा बाबा, तुमच्या गावाचं नाव सांगा.
कुडाळ. सुभाष आनंदराव सपकाळ, मुक्काम पोस्ट कुडाळ, तालुका जावली, जिल्हा सातारा.
हा. बरं, ह्या दोन बैलांची नावं सांगा.
सर्जा, पाकऱ्या.
बरं, आता ही दोन बैल तुम्ही सांभाळलेली आहेत.
हा.
ही बैल तुम्ही कुठून आणली, काय जुन्या काळात का, किती वर्ष झाली बडावलेली बिडावलेली काय?
हे 15 वर्ष झाली याला एकाला आणलेलं, हा नवीन आणलेला आहे. 5 वर्ष.
ह्या बैलाला 15 वर्ष झाली.
हा.
आणि हा नवीन आणलाय. हा किती वर्षाचा बडाव आहे?
हा खोंड घेतला.
हा किती वर्षाचा बडाव आहे?
हा 6 वर्षाचा घोडा आहे.
आणि हा 15 वर्ष झाली म्हणलं.
10-12 वर्षाचा आहे.
10-12 वर्षाचा बडाव आहे.
अंडू आणला होता.
बैलांच्याकडून काय काम विम करून घेता का नाही?
बैलांची कामं म्हणजे बागायची, ऊस वगैरे याची भरी, पेरणी, अशी बैलांची मेहनत असते.
हा, म्हणजे उसाला भर लावायचं काम, पेरायचं काम ह्या तुम्ही बैलांच्याकडूनच करून घेता. अजून काय काय काम तुम्ही ह्या बैलांच्याकडून करून घेता? तुम्ही आता धिप्पाड ही दोन बैल चांगली सांभाळलेली आहेत.
गाडी असती, वाहतूक असती.
कसली वाहतूक?
हे बैलगाडी.
बैलगाडी. बैलगाडी कशाची वाहतूक करता तुम्ही?
हे चारा.
म्हणजे बैलांसाठी चारा.
चारा, घास वगैरे ऍड करतो ना, त्याच्यासाठी गाडी लागते मग.
म्हणजे ह्या जी हा गाडी लागते आणि तुम्ही सगळं वाहून गाडीच ना.
हा. घरी नेत.
बरं, हे किती वर्ष झालं तुम्ही बैल सांभाळता? जुनी म्हणजे पिढ्यान पिढ्या बैल सांभाळताय का कसं काय?
हा, म्हणजे आजोबापासून.
आजोबांपासून तुम्ही बैल सांभाळताय, म्हणजे जसं तुमचा आजोबा आहे त्यापासून तुम्ही बैल सांभाळताय.
हो, त्याच्या मग वडील, वडील मग आम्ही.
म्हणजे तुम्ही परंपरा जपलेली आहे.
भाव
जुनी जी परंपरा बैल सांभाळण्याची ही तुम्ही परंपरा जपलेली आहे.
सांभाळ.
जर एखाद्या जुन्या बैलाची आठवण भेटून असा बैल चांगला होता, हे अशा बैलांना असं असं काम केलेले आहे काय?
एक बैल चांगला होता, म्हणजे मोठं मोठ वगैरे चालायची विहिरी जुन्या काळातले.
हा, जुन्या काळात मोठा असायचा. हा
त्यानंतर बागायते आता इंजिनवर आले सगळं.
हा
त्यानंतर मोटरी आल्या.
हा.
मोटरी नव्हते तेव्हा जुन्या काळात.
हो हो, नव्हत्या जुन्या काळात मोठी इंजिनियर.
म्हणजे माझ्या करत, म्हणजे मी मोठ आणलेली.
हो, तुम्ही मोठं आणली, तुम्ही स्वतः मोठं आणली.
हो.
कस काय हा काय अनुभव मोठीचा तुमच्या? कारण आम्ही काय मोठबीट काय बघितलेलं नाही, काय नाही. आम्हाला काय मोठीचा अनुभव आहे, आम्ही फक्त मोबाईल ह्याच्यात तुझ्या मोठ बघतो. कशी काय पद्धत असते मोठीची?
बैल माग पुढं ओढ, बैल माग सारायची.
हा
त्यानंतर पाण्यात ते मोठ मोडणार.
हा
बुडल्यानंतर ती बैल वडणार पुढं.
हा.
तिथे थावळ असतं, त्या थावळ्यामध्ये पाणी ओतलं जातं आणि ते पाटानं मग भिजवतात.
हा. म्हणजे जे डब्बा असतो तो डब्बा केवढा असतो पाणी भरून खालनं वरती करण्यासाठी?
2 बाय 2चा असतो डबा.
किती?
2 बाय 2.
2 बाय 2चा डबा असतो, म्हणजे मोठा डबा असतो. साधारणपणे त्या डब्यामध्ये किती पाणी बसत असेल?
तरी 40 लिटर पाणी बसत असं.
40 लिटर एका डब्यामध्ये पाणी.
हो, एका डब्यामध्ये 40, 50, 40.
मग बर, मग आता तुम्हाला भिजवून जर काढायचं म्हणलं एखादं 10 गुंठ, तर त्यावेळी वेळ किती लागत होता?
ते 2 तासात भिजवण होती.
2 तास भिजवण होत होते.
20 गुंठ 2 तासामध्ये भिजवण होते. असे म्हणजे पडल्याचं नाही पाहिजे, जवळ पाहिजे भिजवण.
आणि मग सकाळी तो बैल केव्हा झोपायचा?
8-9ला झोपायची.
सकाळी?
11-12 वाजेपर्यंत.
ओके, भिजून भिजून.
अर्धा एकर भिजवून निघतो आरामशीर.
हा, म्हणजे पहिली जुने आहे ना, कष्ट भरपूर होतं आणि कष्ट भरपूर, बैलाच्या शिवाय कुठलं काम पण होत नव्हतं.
जुने. बैलाची कामं आहे ही शेतीचीच कामं, बाकी काय.
सगळी सगळी बैल, कारण की पहिली कडबे व्हायचं तर सगळी दोन्ही म्हणा काही काय नांगरी बिंगरी.
बाय बाय पहिलं बैल. नांगरेट वगैरे सगळी पेरणी या बरी.
आहोत पण तुम्ही घातला असेल.
आहोत एक पंचावन्न.
होय, एक मंका. त्याला चार बैल लागायचे की दोन बैल लागायचे?
8 बैल.
आठ?
8 बैल.
आठ बैला जाऊ म्हणायचं.
8 बैल जाऊ.
कारण की मी चार बैलाचा आउट बघितलंय जुन्या काळात, पण आठ बैलाचा आउट.
नाही नाही, 8 बैलाच. 6 बैल, 8 बैल.
हा.
2 पंचे अवताला 6 बैल चालायची आणि एक पंचे अवताला 8 बैल चालायची.
हा. हा, आठ बैल चाल.
राहणे तेव्हा कडक असायची, ते पाणी नव्हतं तेव्हा, कॅनल नव्हतं.
हा, शाळाची आवड असते. हा, काही नव्हतं, मग शाळे असतात फक्त, ज्वारी बिरी फक्त पिकत असेल, बाकी काय पिकत नाही.
ज्वारी हेच भिजवायचं, कुठं बागायचं असलं ते.
मग आता किती तुम्ही नांगरून काढायचं त्यावेळी बैलावरती?
बैलच उत्पन्न.
नाही, नांगरट किती काढायचा नांगरट?
नांगर दिवसाला एकरभर कशी तरी होणार. 8 बैला.
एक एकर काढायचा दिवसाला, आठ बैला.
हा, एक एकर. घडी असायचे ते ट्रॅक्टरचे कसं पलटी आहे तसं घडी असायचं ते जवळ.
हा हा. गडी म्हणजे मला काय कळलं नाही.
आणि ट्रॅक्टरने कसं नांगरतात आता त्या पद्धती व्हाव्या तसं.
हा हा, ती पलटी असेल, वाकडा फाळ असेल.
वाकडं.
बर बर. बाबा, तुम्ही जी ही बैल सांभाळलेली आहेत ती चांगली उत्तमरित्या बैल सांभाळलेली आहेत आणि तुम्ही जी माहिती दिली ही महत्वपूर्ण माहिती दिली, चांगली माहिती दिली, त्याबद्दल तुमचे मी आभारी आहे.
हा, धन्यवाद.
अशाच पद्धतीचे जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील बैला बाबतीत, शेती बाबतीत, शेतीच्या व्यवसायाच्या विषयी, शेतीशी निगडीत, तर हा चॅनल जो नाद शेतीचा नाद बैलांचा चॅनल आहे सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.
गाडी.